गुड मॉर्निंग, मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते एका नवीन व्हिडिओ व्लॉगमध्ये. स्वामींचे नाव घेऊन आजच्या व्लॉगला करते आहे सुरुवात. तर सकाळचे वाजलेले आहे साडेसहा आणि गेटअपवरून तर तुम्हाला समजलेच आहे आणि ऑफकोर्स थंबनेलवरून तर समजलंच असणार आहे की मी निघालेले आहे, आम्ही निघालेलो आहोत वेदांच्या स्कूलला जाण्यासाठी. तर सव्वीस जानेवारी सेलिब्रेट करण्यासाठी आम्ही निघालेलो आहोत. तर चला तुम्हाला सुद्धा सव्वीस जानेवारीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, हॅपी Republic Day. तर सकाळी साडेसहा वाजता आम्ही निघालेलो आहोत आणि वेदांतला बघा किती थंडी वाजते. तर व्हिडिओ आजचा कुठे स्किप करू नका, हा व्हिडिओ कशासाठी नाही तर देशासाठी का होईना पण पूर्ण बघा आणि देशासाठी वाटलंच तर लाईक करा, कमेंट्स करा आणि चला आजच्या ब्लॉगला केली आहे सुरुवात. तर आता आम्ही पोहोचलो आहोत ऑलमोस्ट स्कूलमध्ये. तर कु-, स्कूलच्या एंट्रन्सला तुम्ही बघू शकता तिरंगाने भरलेले असे मस्त असे बलून्स लावलेले आहेत आणि वेदांची ही School आहे, आधी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहेच वेदांची School. आणि तुम्ही बघू शकता एवढ्या सकाळी सकाळी थंडी असूनही भरपूरशा विद्यार्थ्यांनी सव्वीस जानेवारीसाठी हजेरी लावलेली आहे. तर मला आज आहे ना ह्या व्हिडिओमधून तुम्हाला खरंच खूप काही सांगावंसं वाटतं, कारण जेव्हा मी सव्वीस जानेवारीसाठी ध्वजारोहणसाठी आले होते ना वेदांच्या स्कूलला, तेव्हा माझ्या सगळ्या काही सगळ्या आठवणी म्हणजे स्कूलच्या आठवणी ह्या ताज्या झालेल्या आहे. आणि बघा कसं असतं ना, जेव्हा आपलं लग्न होतं आणि आपण जेव्हा संसारात लागतो त्यावेळेस आपण स्कूलचे दिवस किंवा हे असे Republic Day वगैरे सर्व काही आपण विसरून जातो आणि अशा गोष्टींचा आनंद आपल्याला घ्यायलाच मिळत नाही. किंवा माझं तरी म्हणणं असं की देशासाठी आपण वर्षातून जे दोन दिवस येतात म्हणजे पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी, ह्या ज्या ज्या हे जे आपण मी सणच म्हणेल यांना, तर हे सण सेलिब्रेट करण्यासाठी आपण स्कूलला एकदा तरी व्हिजिट दिलीच पाहिजे, म्हणजे या दिवसांमध्ये व्हिजिट केलीच पाहिजे. खरंच खूप छान वाटतं. सकाळी सकाळी निघालेली प्रभात फेरी, ध्वजारोहण हे बघून आहे ना मला खरंच माझ्या स्कूलच्या जुन्या आठवणी ताज्या झाल्या आणि मी पुन्हा बालपणामध्ये हरवून गेले. जेव्हा हे सर्व काही मी बघत होते माझ्या सगळ्या स्कूलच्या आठवणी ताज्या झाल्या. सो मला ह्या व्हिडिओमधून एवढंच सांगायचं आहे. तर आता बघा, हा मी म्हणजे स्कूलची एम टी ए मेंबर आहे, त्यामुळे मला येणं म्हणजे यावंच लागणार होतं. पण जेव्हा मी असा विचार केला ना की इथे आल्यानंतर हे सर्व बघून, सकाळचं वातावरण बघून मला इतकं सुंदर वाटलं. आणि मी प्रामाणिकपणे सांगेल तुम्हाला की जसं लग्न झाले तसं मी शाळेचं स्कूलचं तोंड देखील बघितलेलं नाही आहे, म्हणजे माझ्या तरी. आणि पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी या म्हणजे हे आपले सणच म-, म्हणता येणार आहे. तर यांना ह्या सणांसाठी किंवा हे सेलिब्रेट करण्यासाठी मी स्कूल स्कूलला कधीच आलेली नव्हते. As a M T A member म्हणून इन्व्हाइट केलेलं आहे मला, सो त्यामुळे मी स्कूलला आलेले आहे. पण हे बघून खरंच असं वाटतं की नाही, आपण खरंच देशासाठी आपण काहीच करू शकत नाही आहे देशासाठी, पण वर्षातून हे दोन जे पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी आहे हे जे येतात ना सण, त्यांना त्यावेळेस तरी आपण आपल्या स्कूलला गेलंच पाहिजे आणि देशासाठी काही न करता आलं तरी चालेल, पण इथे येऊन खारीचा वाटा आपण दिलाच पाहिजे असं मला वाटतं. सो इतकेच चिमुकले सारे सकाळी सकाळी छान असे रेडी होऊन आलेले आहे आणि ते जर येऊ शकतात का, ते तर स्कूलला आहे म्हणून त्यांना यायचंच आहे असतला भाग नाही आहे, पण सकाळची एवढी थंडी वगैरे असून सुद्धा ते येऊ शकतात, तर आपण का नाही ना, देशासाठी एवढं तर करूच शकतो. तर बघा आपल्या सगळ्या कार्यक्रमाची सुरुवात झाली, प्रभात फेरी वगैरे झाली, सव्वीस जानेवारीची हॅपी रिपब्लिक डेची सुरुवात खूप हॅपीली झाली आणि सर्व मुलांनी छानसं भाषण वगैरे पण केलं होतं. व्हॉइस ओव्हर याच्यासाठीच करते की बॅकग्राऊंडला साऊंड वगैरे चालू होते, म्युझिक चालू होते, सो तुम्हाला तर माहितीच आहे कॉपीराईटचा प्रॉब्लेम येऊ शकतो, त्यामुळे मी इथं सर्व म्युझिक ऑफ करून तुमच्यासोबत पूर्ण सव्वीस जानेवारीचा केनकेला हायस्कूलचा सगळा समारंभ तुमच्यासोबत मी शेअर करते आहे. सो ही आहे नाशिक रोडमधील केनकेला School. वेदांत फर्स्टपासून ह्या स्कूलला आहे आणि अतिशय सुंदर अशी School आहे. खूप छान इथे एज्युकेशन दिलं जातं. नाशिकमधून जे कोणी माझा व्हिडिओ बघत असतील, म्हणजे नाशिक रोडच्या आसपास जर कोणी माझा हा व्हिडिओ बघत असेल ना, तर मी त्यांना खरेच सजेस्ट करेल हे School, केनकेला School. अगदी म्हणजे जेल रोडला प्रेस नोट तर सगळ्यांनाच माहिती कुठे आहे, तर प्रेस नोटच्या अगदी जवळच हे School आहे आणि खूप सुंदर School आहे. तीन वर्षाचा माझा छान अनुभव आहे आणि इथे तुम्ही बघू शकता की आता बेस्ट बेस्ट टीचरचा सुद्धा अवॉर्ड इथे दिला जातोय. म्हणजे वर्षभरामध्ये जेवढ्या ॲक्टिव्हिटीज झालेल्या असतात तेवढ्या सगळ्या अवॉर्ड इथे लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांना दिला जातो. आणि इथे बघा तुम्ही तीन कर्नलसुद्धा इथे तुम्हाला समोर दिसत असणारे मिलिटरी सा मिलिटरीमध्ये असलेले कर्नल्स आहेत आणि ते देशासाठी आप देशा म्हणजे त्यां आपल्या देशासाठी ते नेहमी कार्यरत असतात, तर त्यांनासुद्धा इन्व्हाइट केलं होतं केनकेला स्कूलने आणि त्यांचं पण मस्त असं शाल वगैरे देऊन सगळं आभार प्रदर्शन वगैरे केलं होतं. आणि त्यानंतर एका सरांनी खूप छान त्यांच्या भाषेमध्ये म्हणजे हिंदीमध्ये खूप छान असं भाषण केलं. ते भाषण मी तुम्हाला सॉरी ऐकवू शकत नाही, कारण पहिलेच सांगितले तुम्हाला की गोंधळ खूप होता, आवाज पण खूप येत होता आणि म्युझिक बॅकग्राऊंडमुळे मी सगळं काही व्हॉइस ओव्हरमध्येच तुम्हाला आजचा व्हिडिओ हा शेअर करते आहे. तर बघा या चिमुकल्यांचा डान्स बघून तर आहे ना खरंच इतकं छान वाटलं की नाही काही करू शकत आहे, पण ते त्यांनासुद्धा समजतंय की देशासाठी आपण काय केलं पाहिजे आणि काय नाही. एवढ्या वयामध्ये ते Republic Day असा छान पद्धतीने सेलिब्रेट करून ध्वजारोहण करून सुंदरसं असं त्यांनी प्रदर्शन मा म्हणजे केलं होतं डान्स वगैरे करून.
हे गाणं खूप छान वाटतं का पण.
हे सर्व डान्स पार्टिसिपेट वगैरे ते सगळं बघून आहे ना असं वाटलं की खरंच खरंच शाळेचे दिवस किती सुंदर होते ना, आपण का मोठे झालो, उगाच मोठे झालो असं वाटत होतं मला. कारण की शाळेचे दिवस खरंच आपण कधीच विसरू शकत नाही. एक वेळेला कॉलेजचे दिवस लक्षात राहत नाही, पण शाळेचे दिवस खरंच आपण विसरू शकत नाही. शाळेमध्ये होणाऱ्या त्या ॲक्टिव्हिटीज, स्पर्धा, परत परीक्षा, हसी मजाक, धमाल, टीचरचं ओरडणं, टीचरचं समजावून सांगणं, त्यानंतर मध्ये होणारे ॲन्युअल डेज, त्यानंतर डान्स, म्हणजे हे सर्व काही इतकं सुंदर वाटतं ना की बस. तर चला ह्या चिमुरड्याचं तुम्हाला मी भाषण ऐकवते. खूप सुंदर असं भाषण केलं बरं का याने. याचं भाषण नक्की पूर्ण बघा.
Fighter of India freedom struggle. People call me Bal Gangadhar Tilak. I was born twenty-third July eighteen fifty-six in Ratnagiri, Maharashtra. My famous slogan is Swarajya is my birthright and I shall have it. I started newspaper like Kesari and Maratha. I also started celebrating festivals like Ganesh Utsav, Shiv Jayanti, so that people can come together. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.
शांत बसा काय जरासं म्हणा.
Thank you all.
तर बघितलं ना किती सुंदर भाषण केलं ह्या चिमुरड्याने. I hope तुम्हाला व्यवस्थित ऐकायला आलं असेल. एवढाच इथे व्हॉइस ओव्हर केला नाही, कारण की तुम्ही बघू शकता बॅकग्राऊंडला खूपच नॉईज होता, खूप म्हणजे रस्ता आवाज येत होता. त्यामुळे हा व्हिडिओ मी पूर्णपणे साऊंड ऑफ करून व्हॉइस ओव्हरच केला, कारण की व्हॉइस ओव्हर करूनच छान वाटेल असं वाटलं होतं मला, त्यामुळे. सो तुम्ही बघू शकता आता की ह्या मुलींनीसुद्धा खूप सुंदर असा डान्स केला. थोडं फास्ट फॉरवर्ड केलेलं आहे मी, कारण व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल आणि व्हिडिओमध्ये स्किप करतात, त्यामुळे मी जरासा फास्ट फॉरवर्ड केलेला आहे. पण तुम्ही डान्स वगैरे बघू शकता, खूप सुंदर असा डान्स या मुलींनी केला आहे. त्यानंतर as a M T A member असल्यामुळे आम्ही जेवढे M T A member, P T A member होतो ना, तर त्यांच्या हातातून म्हणजे त्यांच्या हस्तेसुद्धा ह्या मुलांना सर्टिफिकेट, परत मेडल वगैरे देण्यात आले. तर ही एक गोष्टसुद्धा मला ह्या स्कूलची खूप छान वाटते. As a P T A, M T A member जे असतात तर त्यांनासुद्धा सगळ्या गोष्टी करण्याची संधी ही School देते. आणि ह्या वर्षीचा माझा एम टी ए असण्याचा अनुभव खरंच खूप छान होता. नेक्स्ट इयरला मला चान्स मिळाला तर मी खरंच नक्की पुन्हा एम टी ए मेंबर होण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. सो अशा पद्धतीने हा आपला जो सव्वीस जानेवारीचा उत्सव आहे, मी उत्सवच म्हणेल याला, तो खूप छान पद्धतीने साजरा झाला. आणि एक गोंधळ झाला थोडासा की वेदांचं पण छानसं स्पीच होतं, पण त्याचं शूट म्हणजे घेणंच झालं नाही, कॅमेरा <laughs> ऑफ राहून गेला माझ्याकडून, त्यामुळे. सो त्याचं कधीतरी एकदा तुम्हाला स्पीच मी नक्की ऐकवेल. त्यानंतर इथे ह्या मॅमलासुद्धा आम्ही छानसं सप्रेम भेट देऊन दिलं. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता की रांगोळी स्पर्धा वगैरे सुद्धा घेण्यात आल्या होत्या, ड्रॉइंग स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. पण जेवढं शूट होईल म्हणजे घेता येईल तेवढं मी शूट घेण्याचा प्रयत्न केला, कारण की आम्हाला चेअर दिलेल्या होत्या, शिवाय एकाच ठिकाणी बसायचं होतं. सो एका ठिकाणी बसून जितकं शूट घेता आलं तुमच्यासाठी तेवढं घेण्याचा प्रयत्न केला. आणि त्यानंतर फायनली निघताना ह्या रांगोळ्यांचं तुमच्यासाठी खास मी शूट घेतलं. तर ह्या रांगोळ्या बघा किती सुंदर काढल्यात ना मुलांनी. तर त्याच दिवशी रांगोळीची स्पर्धासुद्धा घेण्यात आली होती. सो कसा वाटला आजचा ब्लॉग? I hope आजचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या देशासाठी कमेंट्समध्ये जय हिंद लिहायला विसरू नका. तर चला, आजच्या ब्लॉगमध्ये मी इथेच थांबते. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. कमेंट्समध्ये जय हिंद लिहायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.